वापरलेलं नसेल तर त्या वेपनच्या आधारावर त्यांना परत त्यांचा PCR घेण्याचा काही अधिकार पोहोचत नाही. ही काही काल्पनिक घटना नाहीये, ती घटना प्रत्यक्ष झाली असं त्यांचं जर म्हणणं असेल तर त्यांनी पोस्टमॉर्टम रिपोर्ट पाहून डॉक्टरांचं ओपिनियन घ्यायला पाहिजे की नेमकं या घटनेमध्ये या मयताला ज्या हत्यारांनी मारलेला आहे तर ती हत्यारं कोणकोणती असू शकतात, जे हत्यारं जप्त केलेत तर त्या हत्यारांच्या शिवाय दुसरे काही हत्यार आहेत का, असं त्यांनी निष्पन्न करणं आवश्यक आहे.
तिडके तिडके बोलतोय वकील.
पण तपास अधिकाऱ्याचं म्हणणं होतं की संघटित म्हणजे हे जे गुन्हेगार आहेत हे टोळीने काम करतात आणि यांचा एवढा हे गुन्हेगारी कृत्य करतात की त्यामुळे अगदी व्यवसायावरती परिणाम होत आहेत लोकांचे.
आज कोर्ट मध्ये हा गुन्हा 302चा आहे. मग त्यांनी त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्याप्रमाणे त्यांनी मकोका लावावा तर संघटित गुन्हेगारी निष्पन्न होईल.
बरं, एक महत्वाचं आज म्हणजे जो बाहेर कारण कायम इतके दिवस उल्लेख आला तसाच कोर्टरूम मध्ये उल्लेख झाला, शब्दाचं नाव आहे आका. तर थोडं सांगाल का काय झालं म्हणजे?
तुम्ही वेगळे
नाही, आम्ही काय आका वगैरे असा काही आमचा संबंध नाही. आता त्यांचं म्हणणं आहे मग विष्णू चाटे यांना जवळपास 20 दिवस झाले अटक करून.
आरोपी आहेत त्याच्यात? आहेत ना? नाही आहेत ना पण
तर विष्णू चाटे यांना खंडणीच्या गुन्ह्यामध्ये घेतलंय. वास्तविक पाहता हा मर्डर म्हणजे जो किडनॅपिंग 140चा जो गुन्हा आहे BNSS नुसार, तर त्यांनी त्या आरोपींना याच्यामध्ये घेणं आवश्यक होतं, पण त्यांनी तसं केलेलं नाही.
एकदा एकदा नाही नाही तिकडे नाही केलं, एकदा ओव्हरटेक करून बघा आरोपी आहेत का.
त्यांनी खंडणीच्या गुन्ह्यामध्ये घेतले. म्हणजे यावरून तपासी अधिकारी सुद्धा किती तपास यंत्रणा सुद्धा किती गांभीर्यानं प्रकरण हाताळते ते स्पष्ट दिसतं.
पण तुम्ही आका हा शब्द तिथे वापरला अगदी म्हणजे सुनावणीच्या दरम्यान, तो
नाही ना, इथून तिथून नाही, मात्र
नाही, त्यांनी
कुणासाठी होता?
मधून बघितले का त्याच्यात आरोपी होते?
सिंडिकेट हा शब्द वापरला तर सिंडिकेट त्याचा कोणीतरी लीडर असला पाहिजे ना. सिंडिकेटचा या प्रकरणामध्ये काही संबंध नाही, पण त्यांनी सिंडिकेट हा शब्द वापरला जो की मकोकामध्ये वापरला गेला.
हो, एकदा एकदा ओव्हरटेक करून बघा.
त्याच्यामुळं तो कोण, ह्यांचा लीडर कोण, तर असं होतं.
पीपीने आणखी एक म्हटलं की looks like criminals have enjoyed the crime.
हा, ते आनंद,
त्यांची पार्श्वभूमी
गुन्हा एन्जॉय केला.
ते गुन्हा करताना आनंद व्यक्त करतात.
पाहता, नाही, त्यांची पार्श्वभूमी पाहता किंवा नंतर जे काही सगळे रिपरकशन झाले या सगळ्यामध्ये त्याचा सिरियसनेस घालून बसले गुन्हेगार.
आता त्यांनी ते तसं स्टेटमेंट करतायत, पण तसं काही दिसतंय असं काही मला वाटत नाही.